नमस्कार, मी Anuradha Tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या पितृ पंधरवडा सुरू आहे, हो की नाही? आणि त्याकरता वेगवेगळ्या भाज्या किंवा एक ठराविक पद्धतीचा स्वयंपाक केला जातो आणि तो स्वयंपाक काय काय करायचा, पदार्थ काय काय करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण जो स्वयंपाक करणार आहोत त्याच्याकरता आपण ही तांबड्या भोपळ्याची भाजी करणार आहोत, कारल्याची भाजी करणार आहोत, गवार आहे आणि भेंडी आहे आणि शिवाय आपण अळूची पातळ भाजीसुद्धा करणार आहोत. तर आता ह्या भाज्या कशा करायच्या ते आपण बघूयात. आपण आता भेंडीची भाजी करूयात. त्याच्याकरता आपण थोडंसं तेल घातलं आहे, आपण याच्यात मोहरी घालूयात, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि आपण ह्याच्यात आता आपली भेंडी घालूयात. आपली भेंडी पण झालेली आहे. ह्याच्यात थोडीशी चवीपुरती साखर, थोडंसं तिखट, अगदी थोडीशी धन्याची पावडर आणि चवीपुरतं मीठ. त्याच्यात भरपूर कोथिंबीर आपण घालूयात. आपली भेंडीची भाजी झालेली आहे. आता आपण भोपळ्याची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता पहिल्यांदा आपण थोडंसं तेल घातलं आहे. तेल तापल्यावर आपण थोडीशी मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की एक पाव चमचा मेथीचे दाणे घातले. भोपळ्याच्या भाजीला मेथीच्या दाण्यांनी छान स्वाद येतो बरं का. थोडासा दाण्यांचा रंग बदलला की त्याच्यात कढीपत्ता, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि आपला हा जो भोपळा आहे की नाही हा घालून घेऊयात. आपल्या भोपळ्याचा रंग बदलला, त्याच्यात थोडीशी आपण हळद घालूयात, थोडंसं लाल तिखट, साधारण एक चमचाभर मी याच्यामध्ये धन्याची पावडर घातली. आपला रोजचा काळा मसाला आहे तो अगदी अर्धा चमचा घातला आहे आणि ह्याच्यामध्ये आता पाणी घालून आपण आपली भाजी शिजवून घेऊयात. भोपळा अजून शिजणार आहे, आपण ह्याच्यावर आता झाकण टाकूयात. त्याच्या आधी आपण ह्याच्यावर थोडासा दाण्याचा कूट टाकूयात बरं का. अगदी त्याला घट्टपणा येण्यापुरता आपण दाण्याचा कूट घातला आणि आपण भाजलेलं सुकं खोबरं आणि भाजून खसखस याचा जो मसाला करतो तो एक अर्धा चमचा ह्याच्यात घातला आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान चव येईल. या भाजीमध्ये की नाही सांबार मसाला घातला तरीसुद्धा खूप छान लागतं बरं का. त्याच्यात थोडंसं आपण चवीपुरतं चिंचेचं पाणी आणि थोडंसं मीठ, अगदी थोडासा आपण गूळ घातला कारण मुळात ही भाजी गोडसर असते. थोडी कोथिंबीर घालूयात आणि आपली भाजी तयार झाली. आता आपण याच्यात कारल्याची भाजी करून घेऊयात बरं का. त्याच्याकरता थोडंसं तेल घातलं, आपलं तेल तापलंय, आपण त्याच्यामध्ये आता जिरे घालूयात, थोडीशी हळद, थोडासा हिंग, आणि हे गोल कापलेले कारले. कारल्याची भाजीसुद्धा आपण परतूनच करणार आहोत. आणि आपली अळूची भाजी चिंचगुळातली होणार आहे, पंचामृत चिंचगुळातलं होणार आहे, हो की नाही? त्यामुळे सगळ्यात जर चिंचगुळातल्या भाज्या केल्या तर मग एकच चव येईल. त्यामुळे वेगवेगळ्या चवीचा आपल्याला शक्यतो करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपली कारल्याची भाजी पण छान परतली गेलेली आहे, तिचा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं पाणी, थोडंसं चिंचेचं पाणी, एक 2-3 चमचे आंबटपणा येण्यापुरता, चवीपुरतं मीठ, रोजचा मसाला एक अर्धा चमचा, थोडासा गूळ, अगदी थोडासा आपण दाण्याचा कूट घातला. ही आपली भाजी पण झालेली आहे. ह्याच्यामध्ये आणखीन आपण थोडीशी कोथिंबीर घालू, मीठ घालूयात आणि गूळ घालूयात. मीठ, कोथिंबीर आणि गूळ. भाजीचा रंगही छान बदललेला आहे आणि आपली भाजी तयार झाली. गवारीची भाजी करून घेऊयात. गवारीच्या भाजीकरता पहिल्यांदा तेल तापलं की त्याच्यात मोहरी, मोहरी तडतडली, थोडासा हिंग, थोडीशी हळद. गॅस मात्र लहान करायचा बरं का. आणि आपण गवारीची भाजी घालणार आहोत. कुठलीही भाजी छान परतली गेली की तिचा स्वाद चांगला येतो. गवारसुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. गवारीच्या भाजीचा पण रंग बदललेला आहे. त्याच्यात आता आपण थोडंसं पाणी, मग आपला कढीपत्ता राहिला होता तो कढीपत्ता घालूयात. खोबरं खसखस आपण जे वाटलेलं होतं ते आपण याच्यात घालूयात. तिखट, रोजचा काळा मसाला. तर ही भाजी शिजायला आपल्याला थोडासा वेळ लागेल बरं का. एक 3-4 मिनिटांमध्ये आपली गवार चांगली शिजली जाईल. आपली गवारीची भाजीसुद्धा मस्तपैकी शिजली आहे बरं का. आता आपण आळूची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता आळू आणि आंबट चुका बारीक चिरून कुकरमधनं शिजवून घेतलं आहे. आधी थोडंसं पाणी घालून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालूयात आणि आपली भाजी चांगली घोटून घेऊयात. आता आपण आपली आळूची भाजी डाळीचं पीठ लावून चांगली एकत्र करून घेतली आहे. आता ती आपण ह्या आपल्या पाण्यामध्ये घालूयात. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, साधारण 1-1.5 चमचा आपण याच्यामध्ये चिंचेचा कोळ घातला आहे बरं का. भिजवलेले दाणे, गूळ. आपण तेल गरम केलं, मग त्याच्यात मोहरी घातली, मोहरी तडतडली, त्याच्यात आता आपण मेथीचे दाणे घालूयात. थोडासा हिंग, थोडासा कढीपत्ता, थोड्याशा हिरव्या मिरच्या, थोडीशी हळद आणि याच्या भाजीवर थोडंसं आपण लाल तिखट टाकणार आहोत आणि त्याच्यावर आपली खमंग फोडणी आपल्या आळूच्या भाजीवर घालणार आहोत.
आता छान एक 2-3 मिनटं उकळली की आपली अळूची भाजीसुद्धा तयार झाली. आता एक 2-3 मिनटं ही भाजी आपली उकळेल तोपर्यंत आपण पुढचा पदार्थ करू. आता आपण बटाट्याची भाजी करूयात. त्याकरता थोडंसं तेल आपण कढईमध्ये टाकलं आहे, त्याच्यात थोडीशी मोहरी, आपली मोहरी तडतडली. आता कढीलिंब आणि मिरच्या घालूयात, हिंग घालूयात, थोडीशी कोथिंबीर, अगदी थोडंसं किसलेलं आलं, थोडीशी हळद. बटाटे उकडलेले आहेत, ते सालं काढून त्याचे मोठे मोठे तुकडे केले ते आपण ह्याच्यात घालूयात. थोडीशी परतावी लागेल. आता ह्याच्यात साखर आणि मीठ घालूयात. आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली. आता श्राद्ध पक्षाच्या जेवणाला आमसुलाच्या चटणीचं खूप महत्त्व असतं बरं का. त्याच्याकरता ही अशी ओलसर थोडीशी आमसुलं आणायची. एक 10-15 मी आमसुलं घेतली आहेत. 3-4 तास तरी ही आमसुलं छान भिजली गेली पाहिजे. आता ह्याच्यामधल्या ह्या अशा बिया असतात बरं का, ह्या सगळ्या बिया आपण काढून टाकायच्या, नाहीतर मग त्या दाताखाली येतात आणि नीट वाटल्या पण जात नाही. आता हे सगळे जे आमसुलं आहेत हे पूर्ण निथळून त्यात थोडंसं पाणी घालून थोडंसं मीठ घालून आपण अगदी बारीक वाटून घेऊयात. या चटणीत जास्त लागतच नाही, फक्त आमसूल, गूळ आणि मीठ. आता आपल्या आमसूल आहे ते असं छान बारीक झाले, बऱ्यापैकी बारीक झाले. आता आपण काय करूयात, याला थोडंसं गाळण्यात घालूयात, म्हणजे थोडंसं जास्तीचं पाणी असेल ते निघून जाईल. आणि जेवढी आमसुलं म्हणजे समजा आता हे आपलं वाटलेलं अर्धी वाटी आहे तर जवळजवळ अर्धी वाटीला थोडासा कमी एवढा गूळ आणि थोडीशी जिऱ्याची पूड घालायची आणि परत एकदा आपली चटणी चांगली वाटून घ्यायची, म्हणजे आपली चटणी तयार झाली. आपण आता कढी करूयात बरं का. साधारण श्राद्ध पक्षाला जी कढी केली जाते ती पांढरी असते, त्याच्यात हळद घालत नाही. म्हणून आमच्या वेळेला आमची आजी सांगायची की कढी करशील ना तर चिमूटभर का होईना हळद घालत जा, कारण श्राद्ध पक्षाला खीर पांढरी आणि कढीसुद्धा पांढरी केली जाते. थोडेसे जिरे, जिरे छान रंग बदलला, काळपट व्हायला लागला की मिरच्या, कढीपत्ता, थोडासा हिंग आणि डाळीचं पीठ, दही आणि पाणी एकत्र केलं आहे आणि ते हँडमिक्सीने घुसळून घेतलं, ते आपण आपल्या ह्याच्यात घालूयात. आणि कढीला उकळी येऊस्तोवर आपण ते हलवत राहायची बरं का, नाहीतर मग काय होतं कढी फाटते. त्यामुळे नेहमी कढीला उकळी येऊस्तोवर कढी आपण छान हलवत राहायची. याच्यात थोडंसं आपण किसलेलं आलं घालणार आहोत, त्याने कढीला छान चव येते. थोडीशी साखर, कढीमध्ये थोडासा गूळ घातला साखरेच्या ऐवजी तरी चालू शकतो, चव त्याची वेगळी येते पण छान लागतं. तसंच कढीला जे आपण दही वापरतो ते आंबट असणं आवश्यक असतं. समजा जर आपलं गोडसर दही असेल तर त्याने आपली कढी फाटण्याची शक्यता असते बरं का. तर आपल्या कढीलासुद्धा उकळी आली, ह्याच्यात आता आपण मीठ घालूयात, थोडीशी कोथिंबीर.
तर आपली मस्त कढी तयार झाली. फार पातळ पण नाही आणि फार घट्ट पण नाही. खीर करण्यासाठी आपण 1 लिटर दूध वापरणार आहोत. त्याच्याकरता आपण हे अर्धी वाटी तांदूळ आहेत, हे स्वच्छ एकदा धुवून घेतलेत आणि थोडेसे कापडावर सुकवून घेतलेत. उन्हात वगैरे काही नाही, पंख्याखाली एक अर्धा पाऊण तास सुकले तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण थोडंसं तूप घालूयात आणि त्याच्यात आपण आपले हे तांदूळ चांगले परतून घेऊयात. परतल्यामुळे तांदूळाला खमंगपणा चांगला येतो. साधारण अर्ध्या वाटीला अर्धा चमचा तूप आपल्याला पुष्कळ होऊन जातं. आता तांदूळाचाही रंग बदलला आहे. आता गार झाले की मिक्सरवर आपण हे जाडसर पाणी न घालता बारीक करून घेणार आहोत. तांदूळ काढून घेतले, त्याच्यात आपण आता 1 लिटर दूध घालूयात. अगदी थोडंसं दूध घालून आपण हे तांदूळ आहेत हे थोडे बारीक करून घेतलेत. आपलं दूध आहे ते एक 5-6 मिनटं उकळलेलं आहे. त्याच्यात आता आपण हे सगळे वाटलेले तांदूळ घालूयात. शक्यतो खिरीला वापरताना आपण वासाचे तांदूळ वापरावे म्हणजे छान लागतात. सगळे जे गुठळी झाल्या असतील तर त्या सगळ्या मोडून घ्यायच्या, नाहीतर एकदा शिजल्या ना की त्या तशाच गुठळ्या राहतात बरं का. त्याच्या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेतलेल्या आहेत. आता एक 5-7 मिनिटांमध्ये आपले तांदूळ चांगले शिजले जातील. तोपर्यंत आपल्याला आपली खीर उतू जाणार नाही ना ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि सारखी हलवत राहिली पाहिजे. आता आपली खीर बऱ्यापैकी घट्ट झाली आणि मुख्य तांदूळ शिजलेत, हो की नाही. तांदूळ शिजले कसं बघायचं, जसा भात आपला शिजतो तसं हे ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक व्हायला लागतात, त्याच्यावरनं आपले तांदूळ शिजलेत असं लक्षात येतं. आता याच्यात आपण साखर घालूयात. साखर घातली की पुन्हा आपली खीर थोडीशी पातळ होईल. तर साधारण आपण 1 लिटरची केलेली आहे तर आपल्याला अर्धी वाटी तरी साखर घालावी लागेल. त्याच्यात पाव चमचा वेलदोड्याची पावडर आणि साधारण 1 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये चारोळ्या घालणार आहोत. चारोळ्या भिजवून घातल्या तरीसुद्धा चालू शकतात. आपली खीर झालेली आहे, हवी तशी घट्ट झालेली आणि गार झाल्यावर ही खीर आणखीन थोडीशी घट्ट होते. काकडीची कोशिंबीर करण्याकरता आपण त्याचं साल काढून घेतलं, बारीक करून घेतले. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर, थोडीशी कोथिंबीर, थोडासा दाण्याचा कूट. दही घालून केली तरीसुद्धा चालू शकते. आपण आता नुसतीच करणार आहोत. आपण तेल गरम केले, त्यात मोहरी घातली, थोड्याशा मिरच्या, थोडासा हिंग आणि ही फोडणी आपण आपल्या कोशिंबिरीला देणार आहोत. म्हणजे आपली कोशिंबीर पण झाली. आता पितृपंधरवड्याला ज्या वेळेला आपण स्वयंपाक करतो त्यावेळेला भरडाचे वडे केले जातात. भरड करायची आणि त्याचे वडे केले जातात.
त्या वड्यांचं असं वैशिष्ट्य आहे की हे जर समजा आपण 4 वाट्या तांदूळ घेतले असतील तर 2 वाटी हरभऱ्याची डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी धने आणि 2 चमचे जिरे, हे सगळं घ्यायचं. पण मुख्य म्हणजे हे धान्य भाजत नाहीत आणि असंचे असं हे गिरणीमध्ये जाडसर म्हणजे भरड म्हणतात त्याला, ते भरड दळून आणायचे. आणि मुख्य आणखीन एक त्याच्यामध्ये एक सांगायचं आहे की जे श्राद्धपक्षाचे वडे करतात त्याला भोग पाडत नाहीत बरं का, ते वडे अगदी साधे असतात. आता ही पहा, आत्ता तुम्हाला दाखवलं ना ते मी गिरणीतनं दळून आणले, थोडंसं जाडसर असं हे पीठ आहे, त्यामुळे आपले वडे खुसखुशीत होतात. आता ह्याचेच आपण वडे करणार आहोत. आता वडे करण्याकरता आपण जी भरड घेतली होती की नाही ती आपण परातीत घेतलेली आहे. त्याच्यात आता आपण एक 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 गोष्टी टाकूयात. चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडेसे जिरे, थोडीशी धन्याची पूड. आपण घातलेलेच आहेत धने, पण आणखीन थोडीशी आपण धन्याची पूड घातली आहे. एक साधारण 2 वाट्याला आपण 1 ते 1.5 चमचा तीळ घातलेत, थोडीशी कोथिंबीर, थोडासा हिंग, थोडीशी जिऱ्याची पूड. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एका वाटीला 1 टेबलस्पून याप्रमाणे 2 टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घेतलं आहे. ह्याच्यात आता हे सगळं एकत्र करूयात, मळूयात आणि एक अर्धा तास ठेवून मग त्याचे आपण वडे तयार करायला घेऊयात. हे असं आपण छान भिजवून घेऊयात बरं का. हे जाडसर पीठ असल्यामुळे थोडंसं नंतर ते घट्ट होईल, त्यामुळे थोडंसं सैलसर आपण हे भिजवून याला एक अर्धा तास ठेवून देऊयात. ह्याच्यात ओवा घातला तरीसुद्धा चालू शकतं बरं का. एक 20-1 मिनटं जरी भिजलं ना तरीसुद्धा चालू शकतं. म्हणून स्वयंपाक सुरू करायच्या आधी साधारण निम्मा स्वयंपाक झाला की भिजवून ठेवावं, म्हणजे मग आपलं ते अर्धा एक 15-20 मिनटामध्ये चांगलं भिजलं जातं. तेल आपलं तापलं आहे, आता आपण हे वडे ह्याच्यात सोडून घेऊयात. वडे करताना आधी पाणी हाताला लावून घ्यायचं आणि असे वडे हे छान थापून घ्यायचे. आता आपल्या ताटात काय काय वाढले बघूयात आपण. लिंबू, नंतर ही आमसुलाची चटणी, कोथिंबीर, खोबरं, मीठ, साखर, जिरे घालून केलेली ही चटणी, काकडीची कोशिंबीर, पंचामृत, साधं वरण भात, पोळी, रवा बेसनाचा लाडू, अळूच्या वड्या, भरड्याचे वडे, बटाट्याची भाजी, गवारीच्या शेंगाची भाजी, भेंडीची भाजी, कारल्याची चिंचगुळातली भाजी, भोपळ्याची भाजी, नंतर ही अळूची भाजी, कढी आणि खीर. असा हा सगळा आपला मेनू तयार झालेला आहे. तुम्ही नक्की यावेळेला पितृपंधरवड्याचा स्वतः स्वयंपाक करून आपल्या पितरांना नैवेद्य दाखवा. असेच व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याशिवाय तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आलेले कळणार कसे, हो की नाही? धन्यवाद.